भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर. विधीसंघर्षीत बालकाकडुन ४ वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार खिलारे यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व अंमलदार यांना वाहन चोरीचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व तपास पथकातील पोलीस अंमलदार मंगेश गायकवाड, किरण साबळे हे वाहन चोरीचा शोध घेत असताना त्यांना एक विधीसंघर्षित बालक भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) या गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी गाडी क्रमांक MH 12 NR 3012 हिच्यासह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरची दुचाकी गाडी जप्त करण्यात आली आहे. नमूद बालकाकडे अधिक तपास करता त्याच्याकडून आणखीन 3 दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या असून त्याच्याकडे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 347/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), सिंहगड रोड पोलीस स्टेशनकडील वाहन चोरीचा एक गुन्हा, नांदेड सिटी पोलीस स्टेशनकडील वाहन चोरीचा एक गुन्हा असे एकूण 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मंगेश गायकवाड, किरण साबळे, दिनेश टपके, तुकाराम सुतार, संदीप आगळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.